श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हरितालिका व्रत कसे केले जाते याबद्दलची संपूर्ण माहिती. त्यामध्ये हे व्रत कोणी करावे, काय करावे, कसे करावे आणि हरतालिकेचा उपवास कसा करावा, दिवसभर काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, जर तुम्हाला काही अडचण असेल म्हणजेच मासिक पाळी सुतक असेल तर ही पूजा कशी करावी, उपवास करावा का, ही पूजा करावी का, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेची पूजा कशी करायची हे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रताची उपवासाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा हरतालिका व्रत 6 सप्टेंबर 2024 रोजी केले जाणार आहे. म्हणजेच गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. हरतालिका तृतीयेचं व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे. हे हरतालिका व्रत कोणीही करू शकतं, म्हणजेच कुमारिका, सवाष्ण स्त्रिया आणि विधवा स्त्रिया देखील हे व्रत करू शकतात व उपाशी करू शकतात. तर बघा, हे व्रत कशासाठी केलं जातं तर सवाष्ण स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी, सुख समृद्धीसाठी हे व्रत करतात. तर कुमारिका स्त्रिया, ज्या कुमारिका आहेत त्यांनी चांगला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. कारण माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका हे व्रत म्हणजेच मुली चांगला वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. तर विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करत असतात. काही गोष्टींची आपण हे व्रत करताना म्हणजेच हरतालिका व्रत करताना काळजी घ्यायची आहे. काही नियम पाळायचे लागतात. या व्रतासंबंधी काही जे नियम आहेत ते आपण नक्कीच पालन करावेत, तर आपल्याला पूजेची संपूर्ण जे फळ मिळेल.
ते अवश्य मिळेल. हरतालिकाचा व्रत हे निर्जळ आणि कठोर केलं जातं. ह्याचे नियमही खूप कठीण आहेत. या दिवशी उपवास करणारे पाणी देखील ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यास पुन्हा सोडता येत नाही. तर हरतालिकेचा उपवास संपूर्ण दिवस करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. हा उपवास रात्रीही न सोडता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केल्यानंतर सोडतात. पण आत्ताच्या पिढीला हरतालिकेचा उपवास निर्जळी करणे शक्य नाही. पण त्यातल्या त्यात हरतालिकेच्या उपवासाला दूध आणि फळे खाल्ली जातात. बऱ्याच ठिकाणी शक्यतो फलाहार करूनच हा उपवास करावा असे मानले जाते, पण हे सुद्धा सगळ्यांना जमत नाही. त्यामुळे ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार तुम्ही हा उपवास करायचा आहे. तुम्हाला जर फराळाचे पदार्थ खायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही साबुदाण्याचा समावेश करावा. मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. शक्य असेल तर तुम्ही या दिवशी फळे आणि गोडधोडाचे पदार्थ सेवन करू शकता. गोड पदार्थसुद्धा उपवासाचेच असले पाहिजेत. तर त्यामध्ये तुम्ही रताळ्याची खीर असेल म्हणा किंवा साबुदाण्याची खीर असेल, अशा पद्धतीचे गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता. काही ठिकाणी असं पण म्हटलं जातं की या दिवशी तिखट पदार्थ खाऊ नयेत. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगळी असते त्या त्या भागानुसार. मग तुम्ही गोड पदार्थही खाऊ शकता. त्यानुसार तुमच्या भागात ज्या पद्धत आहे, जशी पद्धत आहे तसे खा. तर आपल्याला जे काही पण खायचं असेल तर ते सकाळी हरतालिकेची पूजा झाल्यानंतरच आपण त्याचा आहारामध्ये समावेश करायला हवा. या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात. या काळात अन्न आणि पाणीसुद्धा वर्ज्य करतात किंवा काही जण फक्त फळे आणि नट्स खाऊन, सात्विक पदार्थ खाऊनसुद्धा हा उपवास करतात. या दिवशी कांदा आणि लसूण यांचे सेवन पूर्णपणे टाळावे. तसेच या दिवशी मांस आणि मटण, अंडी खाण्यास सुद्धा सक्त मनाई आहे. व्रत करणाऱ्याच्या जो करणार आहे त्याच्या एक दिवस आधीपासून तामसिक भोजन टाळायचं आहे. हरतालिकेचे व्रत दरवर्षीप्रमाणे विधिपूर्वक करण्याचा नियम आहे. या दिवशी आपलं घर स्वच्छ असावं, घरातील कचरा बाहेर काढावा, घराची साफसफाई करावी आणि रात्री भजन कीर्तन करण्याचे काही नियम सांगण्यात आलेले आहेत. तर हे व्रत उशिरा करू नये. पहाटे लवकर उठून स्नान करून व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जळ निर्जलीकरणाचा जास्त महत्त्व आहे, पण कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाही. परंतु शरीराला सहन होत नसेल त्यांनी आपल्या सवलतीप्रमाणे उपवास करावा. आजारी गर्भवती स्त्रियांना आपल्या सवलतीप्रमाणे हे व्रत करू शकता. ज्यांना लहान बाळ आहे किंवा ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, आजारी आहेत, त्यांनी खाऊन पिऊन उपवास केला तरी चालतो. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी किंवा सुतक अशापैकी काही अडचण असेल तर त्यांनी हा उपवास मात्र करावा, उपवास जरूर करावा, मात्र व्रताची मांडणी करू नये, उपवास करावा. हरतालिकेची कथा तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती कुठूनही ऐकू किंवा वाचू शकता. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी दिवसभर क्रोध, थट्टा, कोणत्याही प्रकारचा अपमान, वायफळ बडबड करणे टाळावे. शक्यतो शांत राहावे. तुम्हाला अशा प्रकारचे हे नियम करायचे. आता प्रश्न राहतो तो म्हणजे उपवास कसा सोडायचा. तर बघा, दुसऱ्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, उत्तर पूजा करायची. त्यानंतर पूजा केली आहे तिथे कानवल्याचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर ज्या ज्या भागात जशा प्रकारचा नैवेद्य दाखवायचा पद्धत आहे त्या प्रकारचे नैवेद्य दाखवायचा आणि जे आपण प्रसाद म्हणून जो प्रसाद दिलेला आहे त्यातीलच काही भाग आपल्याला ठेवायचा आणि तो प्रसाद खाऊन उपवास सोडायचा आहे. तर बघा, या दिवशी आंबट चिंबट पदार्थ खाऊन उपवास सोडू नये, तर सात्विक पदार्थ खाऊन उपवास सोडावा. तर अशा प्रकारची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला अवश्य मला एकदा सांगा.